आज घरामध्ये वजडीचा बेत आहे. वजडी आणले, एक किलो होतं, वन किलो होते, एक किलो वजडी आणले.
ಒಂದು ಕಿಲೋ.
इकडं कुकर लावले वहिनीनी.
ಬೇಕು.
आता वजडी शिजवून ठेवणार आहेत आणि संध्याकाळी करणार आहे त्याचं
तुम्ही भेटा नाही घेत.
बेत. कुकरमध्ये तेल घालायला चार चमचे तेल घातले वजडीसाठी. त्या तेलामध्ये कांदा घातले. ಈಗ ಅದ್ರಾಗ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಆದಮೇಲೆ ನುಸ್ತ ವಜಡಿ ಹಾಕಿ ತಿರ್ಸಿ ಕುದಿಸಿ ಬಿಡೋದು.
मीठ, ಅರಿಶಿನ, ಉಪ್ಪು, ಅರಿಶಿನ ಹಾಕೋದು. ಲಾಲ್.
कांदा घातला आता चांगला कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की मीठ घालायला, मीठ घालून झालं की हळद. आता वजडी घालायला वहिनी. आता हे वजडी चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये आणि चांगलं याला शिजवून घ्यायचं. आणि वजडीचा बेत आहे संध्याकाळी. आता वहिनी फक्त याला हळद, मीठ, कांदा तेलमध्ये परतून उकळून ठेवणार आहे. वजडी करायला वहिनीने आता पातेल घेतले, त्यात दोन चमचे तेल घातले. इकडं वहिनीने दुपारी वजडी कुकरच्या दहा शिट्ट्या लावून वजडी शिजवून घेतले. आता वजनी वजडीला फोडणी द्यायला.
खोबरी मसाला येणे ना,
खोबरे, कोथमीर, टमाटे, अद्रक, लसूण.
अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर या सगळ्याचे पेस्ट करून घेतले वहिनीने. इकडं प्राचीसाठी एक अंडं शिजवून ठेवल्यात. प्राची वजडी खात नाही आहे. मसाला शिजवला आहे. तर घरगुती मसाला, लाल तिखट घातले, मिरची पावडर घातले. आता वहिनी घरगुती मसाला घालणार. मग अशी मिरची पावडर घातले कलरसाठी. आता घरगुती मसाला घालायला आहे.
मीठ.
इकडे थोडंसं गरम पाणी करून घेतलेत. हा का ನೀರು ಹಿಂಗೆ ಆಯಿಡ್ಸ್
सोरतती ಇದೇತ್ಲೆ.
मसाल्याचा वास उठलाय खमंग.
ए तिकडे.
इकडं वजडी छान शिजवून घेतली आहे वहिनीने. आता या मसाल्यामध्ये वजडी घालायला. गोल आळगड सिंग गोल आळगड मसाला दंडी घेतली तळगीन म्याग ಮಾಡಿ. वजडी छानपैकी असं परतून घेतले. आता
ನೀರು ಹಾಕ್ರೆ
ಹಾಕ್ಲ ನನಗೆ ಬೇಕಾದ್ರೆ
ಇನ್ನೂ किती ಬೇಕಾ?
ಏಟ್ ಬೇಕಾದ್ರೆ ಹಾಕ್. थोडं गरम पाणी घातले वहिनीने थोडं आणि जरा वजडी छानपैकी शिजायला. आता थोडं पाणी आटूस का याला शिजवून घ्यायचं वजडीला. छानपैकी वजडी शिजलेले आहे. आता आम्ही जादा मसाला घालत नाही, कमी मसाल्यामध्येच बनवतो आहे. चिकन असू दे, मटण असू दे, वजडी असू दे, साधं सिंपल वजडी तयार आहे.
ताट मामा ಯಾರಿಗೆ ಕೊಡು, ಯಾರಿಗೆ ಬೇಕು?
प्राची बघा कसं अंडी सोलायला आहे. त्यासाठी अंडी शिजवलं एक, ती वजडी खात नाही म्हणताना स्वतःच अंडी सोलायलेलं आहे बघा. प्राची अंडी सोलायला आहे, अंडी खाणार आहे. नमस्कार. रात्रीचे नऊ वाजल्यात आता आम्ही सगळे जेवायला बसलो आहे. आज जेवणामध्ये वहिनीने वजडी केले. या जीव्या मंडळी सगळेजण सगळेजण जेवायला बसले आता आम्ही.
या जेवायला.
हां, जेवायला या सगळेजण.
या मंडळी जेवायला.
तर जेवायला आज वजडी आहे, गरम गरम भाकरी, कांदा, लिंबू, भात आहे इकडं. प्रिया
या जेवायला सगळेजण.
प्रिया बे जेवायला,
रात्री.
प्राची खायला आल्या अंडी.
ಸರಿಯವ, ನೀನು ಊಟ ಮಾಡಕ್ಕೆ ಬರ್ರಿ.
या जीव्या मंडळी. आजचा व्हिडिओ कसा वाटला छोटासा लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Good night.